हा बोल आता, बोल विद्या, बोल आता, बोल. बोलायचं आहे, बोलायचं आहे, बोलायचं आहे, बोल आता. काय म्हणायचं आहे तुले, बोल आता.
अहो काय बोलायचं आहे, बोलायचं आहे. अहो म्हटलं आता लग्नाची तारीख काढून टाका आता. आता काय जास्त लांबणीवर टाकता लग्न किशोरचं, बरोबर नाही आता. लय दिवस झाले ना साक्षगंध होऊन, आता काढून टाका लग्नाची तारीख, द्या आता त्याचा बँड वाजून.
असं याच्यासाठी एवढी हे करून राहिली होती तू. करू ना वा, करू ना. अजून तर पुरा उन्हाळा पडला, करू आता, करू आता. उन्हाळ्यात बी काय बोले ऊन लागते बापा, आले ऊन लागते उन्हाळ्यात लगन नाही बापा, उन्हाळ्यात नाही करायला पुरत लगन.
अहो उन्हाळ्यातच करायला पुरती, हिवाळ्यात नाही काय लय पाहुणे राहतात मग, लय मोठे त्याला झोपेला अंथरुणं लागतात, लय मोठी जागा लागते. हा हा तसे झोपतात मला चिटकून चिटकून पाहुणे एकामेकाले, पण अंगावर अंथऱ्याले पांघऱ्याले लय लागते बापा. उन्हाळ्यात कसं कोणी कोणाच्या घरी जास्त राहतच नाही.
करून टाकू, करून टाकू, थांब जरा, करून टाकू लगन, करून टाकू, काही हरकत नाही, घाई नको करू.
अहो करून टाका तर शायनीपणा आहे. अं? आज भांडण झालं काही झालं म्हणजे अजूनच ना मग अजून संबंध उडून गिळून जाईन. हा हे बरोबर नाही ना, मग म्हटलं तर करून टाका. लावा बरं फोन, लावा बरं तेजस्विनीच्या बाबाले फोन लावा, मनामध्ये लग्नाची तारीख काढायची आहे म्हणा, तर लावा बरं फोन, त्याचा विचार तर घ्यास लागेल ना आपल्याला.
हो हो लावतो मी, लावतो तेजस्विनीच्या बाबाली फोन लावतो. आई आई येतो मी जरासं बाहेर जाऊन येतो मी.
आता कुठे चालला रे, आता कुठे चालला? संध्याकाळच्या पायरी जनावराचा जाऊ नको आता, बस घरात बस. चालला हिंड्या फिरायला, तू हिंड्या फिरायला पाहिजे तुले. आणि का रे ते तेजस्विनी काय आली तरी त्या खोलीवर घडी घडी? आणि लग्न राहिलं सगळं राहिलं, काही घडी घडी भेटायचं काम आहे का तिले? चांगलं आहे का हे असं? काही भांडण गिंडण झालं दोघांचं म्हणजे मग अजून इतकं इतकी.
अ, म- म- माझ्या रूमवर? अरे आईला कसं काय माहीत झालं? अच्छा, बहुतेक तेजस्विनीने सांगितलं वाटते फोन करून घरी. अ, अ, आई असं नाही, ते तिच्या एकच वेळा आली होती, ती तिच्या आईसोबत आली होती, काम होत होतं म्हणून आली होती रूमवर. अ, दहा मिनिटं थांबली आणि गेली मग.
पण मी म्हणतो काय गरज तुले, काय गरज काय तुले, हा काय गरज आहे आगाऊपणा करायची? माया दोन पोरायनं विठ्ठलनं गोपालनं असे कामं केले नाहीत. तू शपारू नको, बाहेर गावला राहतो म्हणजे शपारू नको. तुला काय वाट राहिलं रे? बाहेर गावला राहतो म्हणजे तू स्वतःच्या मनानं करशील काय? त्या मनानं घोडे नाचवशील का तू? हा तुला घरात माय बाप, हा दोन मोठे भाऊ भावजया, एवढ्या मोठ्या परिवारातला आहेस तू, काही विचारपूस करणं करायची आहे की नाही तुला कोणाले? की मनानंच ते घोडे नाचून राहिला तू? हा त्याच्यानंतर मला असं ऐकून यायला पाहिजे, लक्षात ठेव.
हो आई, हो हो हो. अ, नाही याच्यानंतर काहीच ऐकू येणार नाही तुला. ठीक आहे, येतो मी, बाहेरून येतो मी.
अं, चाललास काय एवढं बोलून बी चाललास काय बेश्रमासारखा? लय अर्जंट आहे का तुला जाणं? आता तिकडे जाऊन फोन लावतो तिले, सांगतो आईनं असं म्हटलं म्हणून.
नाही आई नाही, फोन कशाला लावू मी, नाही नाही, जातो मी. जाऊ दे ना विद्या, तू एवढी बंधन टाकतो पोरावर, जसं की पोरगी आहे तू, आणि तुझं लग्न ठरलंय, सगळं ठरलेलं आहे, एवढं बंधन टाकतो का त्याच्यावर?
तुम्हाला नाही माहीत, असंच बंधन टाका लागते पोराईवर, नाही तर वाया जातात ते. बरोबर आहे माय सगळं. तुम्हाला काय माहीत आहे? तुम्ही सगळं बाहेर असता, घरात बाईले काय टेन्शन असते तुम्हाला नाही माहीत. कशी वागवले बाई तीन तीन पोरं माया मला माहीत आहे. कशी लाईनशी राहत नाही तिन्ही पोरं, एकही पोरगा वाया जायला नाही आहे माया. मग माझा स्वभाव तितका स्ट्रिक आणि कडक होता, माझ्या असं तर खपेच नाही काही. म्हणून माय पोरं चांगले आहेत की चांगल्या वळणावर आहेत की नाही? असेच चांगल्या वळणावर राहत नाहीत लेकरं. पहिलेपासून त्याला चांगलं वळण लावावं लागते म्हटलं. आई वडिलाचा दबाव टाकणं गरजेचं आहे. दुनिया गेली भाडमध्ये, आपण आपल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. ते दुनिया इकडे चालली, दुनिया तिकडे चालली, त्याच्या मागे आपण पया काही त्यात पडेल नाहीये. हं, काय तर मग आता काहीच नाही राहिलं दुनियेत अमुक आहे, काय तर काहीच नाही राहिलं दुनियेत ढमुक आहे. असे ना दुनियेत काही बी, पण माझ्या घरात नाही खपून घेईन मी असं काहीच्या माहीत.
बरं बा, बरं बरं बरं, तुला वाटेन तसं वाग तू बापा, वाटेन तसं वाग.
लावा लवकर त्या त्याची सुन्या बापाला फोन लावा. पोरगी असून बी काळजी नाही त्या बुवाले. वा रे वा माणूस. लग्न गिगन करावं लागते की नाही करावं लागते लग्न? साक्षगंध झालं की झालं सगळं.
बाई कुठे गेली बाई? आ बाई कुठे गेली आपली?
हाय तिच्या खोलीत हाय, झोपेला आहे, मोबाईल पाहून राहिली. दुसरं काय काम आहे मोबाईल पाहिल्याशिवाय? तिला म्हटलं व काही शेवळ्या करून पाय, काही पापड लाटून पाय, काही कुरड्या घालून पाय, लग्न झाल्यावर कामात येईन त्या. कायचं काही बापा ते मोबाईल आणि ते मोबाईल आणि ते काहीच ऐकत नाही पोरगी.
अं, जाऊ दे आता, सगळं रेडीमेड आणतात पोरी, आता कोणी करत नाही घरी, जाऊ दे.
कायले रेडीमेड आणतात, तिच्या घरी सगळं करतात त्या दोन जावा तिच्या, पाहिलं म्या, माहीत आहे मला, सगळं कामं करतात त्या. हे तिच्या तिच्या फिक्की भरीन ना मग त्या चांगल्या भरक भरक कामं करून त्याचं तोंड पाहिन मग. म्हणेन सासू म्हणेन की मायनं काहीच नाही शिकवलं, पेंट किंवा वागवलंच फक्त वीस वर्ष बावीस वर्ष लोक.
अं, येते ना व, त्याचं पाहून पण इली बी येते, एवढं काय टेन्शन आहे. हॅलो, हा हा अ, अ, नमस्कार नमस्कार इवाई बा.
अं, आता आता अं, फोन आहे काय? अं, वैभवचा फोन आहे काय?
हो थांब जरा, बरोबर नको करू. हा बोला बोला इवाई बा बोला. हा, नमस्कार नमस्कार. अ, काही नाही म्हटलं, काय चाललं? काही नाही बा, बसलो तुमच्या बहीणसोबत गप्पा मारत बसलो होतो. बोला ना. असं असं <laughs> मी बी तुमच्या बहीणसोबत गप्पा मारत बसलो होतो. अ, बोला ना बोला ना इवाई बा बोला ना. सहज फोन केला होता नाही? हो सहजच म्हणा, ते जसं आता म्हटलं लग्नाची तारीख काढ अ, काढून घेऊ म्हटलं, आता बरेच दिवस झाले साक्षगंधाले, अ, तारीख काढून घेऊ लग्नाची. असं म्हणता काय? हो चालते ना बा, चालते ना. मी म्हटलं बा तुमचं काही नक्की काय नाही काय नाही कसं काय, तुमचं काही फोन नाही काही नाही, म्हणून जसं लांब टाकलं का काय, मागं नाहीच म्हणा ना तुम्ही. अ, बरं चालते चालते, अ, घ्या ना मग काढून घ्या ना तारीख, सांगा मग मला फोन करून. अ, मी काढू का तारीख की तुम्ही काढता? अ, मी काढू काय? असं काही नाही, मग मी काढतो इकडे, मीच काढतो मग आणि तुम्हाला फोन करतो. हो तुम्हीच काढून घ्या आणि मला फोन करा. बरं बरं बरं, संध्याकाळीच हा संध्याकाळी जातो मी ब्राह्मणाजवळ, तारीख काढून घेतो मग फोन करतो. हो अजून कसं काय, बाईची तब्येत गिब्येत चांगली आहे? हो हो सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे इकडे. हो हो तुमच्याकडे सगळं चांगलं आहे ना? हो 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 सगळं चांगलं आहे. हो हो हा ठेवतो मग, हा ठेवतो. हो करा मग फोन करा तारीख काढली की. हो हो ठेवा ठेवा.
इवाई बाचा फोन होता काय? काय म्हणत, कसा काय केला, सहज केला काय?
हो सहजच केला. लग्नाची तारीख ठरवा लागते, लग्नाची तारीख काढून टाका म्हणे आता.
असं काय? हो हो बरोबर आहे ना. आता का काढून टाका ना आता, काढून टाका आता. तुम्हाला सांगतो, घडीकडे अकोल्याला जाते नाही पोरगी भेटायला त्याचा बाई बोले माहीत की झालं असेल त्याच्या घरी म्हणून म्हणतात ते. किती कप सांगितलं इले बरं म्या, पण ऐकतच नाही. तुम्हाला मागच म्हटलं की म्या तारीख काढून टाका म्हणून.
ठीक आहे ना, ठीक आहे, काढून टाकू मग आता. एक तुला विचारून घेतो ना बाई. तेजस्विनी वा आहे, तेजस्विनी इकडे येऊ बाई.
काय पप्पा तुम्ही बोलावलं मला? आताही पाय तो मोबाईल हातीचा आहे तिच्या. मोबाईल मोबाईल जेव्हा पाहिजे त्या मोबाईल. मम्मी मी कामाचं पाहत असते त्याच्यामध्ये, फालतू नसते पाहत मी. हो कामाचं पाहायला चालली मोठी, एवढा नको मोबाईल पाहायला जाऊ, चष्मा लागेल तुला लवकर मोबाईल पाहू पाहू.
बरं बरं जाऊ दे आता मोबाईल. बरं बाई, त्या सासरीचा फोन आला होता ना, लग्नाची तारीख अं, ठरवा म्हणतात ती. हा मग काढून टाका लग्नाची तारीख ती आताच मे महिन्यात काय पुढल्या महिन्यात काढू, पुढच्याच महिन्यात सांग बरं.
आता राहिलाच किती, हा एप्रिल लागते आता उद्यापासून, पुढचा आता मी येत आहे. हे आताच लागते एप्रिल उद्यापासून, एक एप्रिल तर एक तारीख आहे उद्याची.
हो ना हो ना, याच महिन्यात काढू का म्हटलं, एप्रिलच्या शेवटी शेवटी कमी महिन्यात काढू.
पप्पा सर्व अरेंज करावं लागेल आधी सर्व. मी अजूनपर्यंत काहीच नाही केलं. लग्नाचं बुकिंग वगैरे करावं लागेल सर्व कार्यालय वगैरे, आणि माझे पूर्ण अं, म्हणजे ड्रेस वगैरे कपडा वगैरे घ्यावा लागेल. तर ड्रेस डिझाईन नाही केली मी, काय घालायचं काय नाही डोक्यात काहीच नाही आहे सध्या. आणि मला सगळ्यात आधी प्री प्री वेडिंग शूट करायचं आहे पप्पा, तर आधी प्री वेडिंग शूट करून घेते, मग सांगते तुम्हाला काय येतं. आता नाही हे कोणतं काढला डाव नवीन, आता कोणतं शूट शूट कोणतं काय आहे हे?
अरे येते असते ती आता आजकाल करतात ती पोरं पुरी.
पोरं असतात म्हणजे कोणते पोरं? अगं मम्मी, किशोर आणि मी दोघं जण आम्ही छान फोटोशूट करणार आहे. आता काय देव, आता लग्नात करतो ना, आता साक्षगंधात केल्या मन भरलंच नाही का? आता लग्नात, हा लग्नात करतो आता शूट, फोटोशूट काय करायचं तर. अगं मम्मी ते वेगळे राहते, हे वेगळे राहते ना, तिला प्री वेडिंग शूट म्हणतात. आणि अरे कुठे कुठे दूर दूरच्या ठिकाणी चांगल्या चांगल्या स्पॉटवर जाऊन म्हणजे छान छान जिथे असं छान असेल पाहण्यासारखं तिथे जाऊन मग छान ड्रेस वगैरे चेंज करून म्हणजे करावं लागते ते. तुला नाही कळत, ते केल्यावर समजेल तुला. आता नाही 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 निघत राहते माय बाई, मी करावंच लागते काय जरुरी आहे काय? केलं नाही तर मग काय हरकत आहे? पहिले तर काही नव्हतं आमच्या बाबतीत असं कोणतं, अं, आता नवीनच पाहून राहिली बाबा मी ही. अगं माझी आई, अगं हाऊस म्हणून करायचं असते ते, हाऊस आहे मला.
अ, करू दे करू दे करू दे. ठीक आहे बाई, करून घे ना मग तू काय करावं लागते तर. तोपर्यंत मी तारीख काढतो, मंगल कार्यालय बुक करतो. त्याला काही लय दिवस लागत नाहीत ना बाई. काय कोणती शूटिंग आहे तर हा ते पाहुणे संघ बोलून घे आणि करून घे मग लवकरात लवकर.
हो पप्पा, मी ते कॅमेरामॅनला सांगून मी करून घेतो, आम्ही ते ठरवतो आम्ही प्री वेडिंग शूटचं, तुम्ही लग्नाचं ठरवा.
हो बाई हो, बरं बरं.
का तुम्ही बाबा भलतंच आणता बाप्पा, हो हो करता तिले. उठ बाप्पा, मला नाही पटत ते कायच्या नाही.
जाऊ दे आता, नवीन सवीन निघत राहते आता. आपल्या ऑफिस नव्हतं, आता हाय तर करू दे ना हाऊस लेकराले.
हॅलो, हा बोल बोल किशोर बोल.
अगं काय बोल काय बोल, हा काय बोल, तू काय सांगितलं आईला? आईला काय सांगितलं तू? आई किती बोलली मला, काय सांगितलं आईला तू? अकोल्याला आली होती, मला भेटायला आली होती तू, असं सांगितलं तू आईला? हा तू आईला असं सांगितलं?
बापरे, मी नाही सांगितलं आईला. तुझ्या आईचं आणि माझं बोलणं पण नाहीये. हे हे- हे तुला कोणी सांगितलं? हे कोणी सांगितलं? हे तुझ्या आईने सांगितलं का तुझ्या? किती खोटे बोलते तुझी आई, किती खोटारडी आहे.
ए तेजस्विनी, तू तोंड सांभाळून बोल. माझ्या आईला खोटारडी बोलून राहिली का तू? आई आईने सांगितलं मला. आईला कसं का माहीत झालं मग? तू सांगितलं नाही तर आईला आईला कसं का माहीत झालं?
मला काय माहिती यार, मी घरी सांगू तुझ्या आईला? तुझ्या आईचं आणि माझं बोलणं पण नाहीये. भारी मा तुझ्या घरचे मनानेच लावतात.
नाही, तू बो- सांगितलं असणार असणार तू थोडं तू निघून गेलं असणार, तू विसरून गेली असणार. माझी आई खोटं नाही बोलू शकत माझ्यासोबत. माझी आई ओरडली मला.
मला काय माहीत, पण माझ्यावर कशाला थोपून राहिला तुझ्या घरची गलती. अं, हा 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 आता लक्षात आलं माझ्या की तुझ्या सेकंड नंबरच्या वहिनीला सांगितलं होतं. अं, मग तुझ्या वहिनी मला विचारलं म्हणून मी सांगितलं, तर तिने तिने बहुतेक चुगली लावली वाटतं तुझ्या आईकडे मग ती.
अच्छा, तू प्रियंका वहिनीला सांगितलं का? प्रियंका वहिनीने सांगितलं तू, बरोबर आहे बरोबर आहे. म्हणून आईला माहीत झालं, म्हणून माहीत झालं आईला, म्हणून आई मला ओरडली, मला बोलली तू बायकोला तुझ्या बायकोला चोरून भेटतो, म्हणून आई मला बोलली. असं असं तू कशाला सांगितलं प्रियंका वहिनीला? काय करतो तू प्रियंका वहिनीला सांगायची?
मला काय माहिती आहे यार, एवढी तुझी वहिनी डेंजर आहे म्हणून मी सहज म- विचारलं म्हणून सांगितलं. खूपच बेकार आहे ती बाई तर, आतापासून भांडण लावते, अजून तर काहीच नाहीये.
हा बेकार नाही आहे ग ती, तशी मनाने खूप साफ आहे, पण तिच्या पोटात कोणती गोष्ट राहत नाही. याच्यानंतर तिच्यासोबत थोडी सांभाळून बोलत जा तू, समजलं ना?
बापरे, डेंजरस काय मग तुझ्याकडचं तर. आई बोलली का तुला मग? तुझी काय बोलली? तुझ्या बायकोला चोरून भेटू?
हा ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, ठीक आहे, मी ठेवतो, नंतर बोलतो मी.